आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
इंगळी येथे आमरण उपोषण व बेमुदत गाव बंदचा दुसरा दिवस. काल सकाळपासून इंगळी गावामध्ये जुलै 2024ला आलेल्या महापुरात गावाभोवती पाणी येऊन अनेक घरात पाणी, काही घरांचे फाउंडेशन उंच करून घरे बांधली गेली, परंतु घराभोवती पाणी आल्याने स्थलांतरित व्हावे लागले होते. घरात पाणी शिरले नाही हा निकष लावून त्या स्थलांतरित पूरग्रस्तांना अनुदानापासून वंचित ठेवण्यात आले आहे. यासाठी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे इंगळी शहर प्रमुख केशव पाटील कालपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. काल दिवसभर गावकरी अनेक स्थानिक पातळीवर विविध कार्यकर्ते यांनी उपोषणास पाठिंबा दिला. 2024 महापुराने सानुग्रह अनुदान तसेच शेतीच्या पिकाचे नुकसानीचे पंचनामे करून देखील नुकसान भरपाई मिळाली नाही. सर्व शेतकरी वर्गाने KYC करून सुद्धा 5 महिने होऊन गेली, शासन दरबारी लक्ष दिले नाही. उपोषणकर्ते केशव पाटील यांनी वारंवार विचारणा करून शासकीय अधिकारी चालढकल करत असल्याने कालपासून बेमुदत गाव बंद ठेवून आमरण उपोषणात बसले आहेत. त्यामुळे रातभर उपोषण चालूच राहिले आहे. गावबंदमुळे गोरगरीब शेतमजूर व बाहेर जिल्ह्यातून ऊसतोड मजुरांची रेशनमुळे हाल होत आहेत. यावेळी बबन पाटील, अण्णासो येळवंडे, राहुल आंबी, सूरज बुकटे, बाबाजी पवार, उमेश शिंदे, गणेश नाईक, डॉक्टर भीमराव पाटील आदी उपस्थित होते. उपोषणाचा आजचा दुसरा दिवस असून शासकीय अधिकारी यांनी आज काय निर्णय घेतात व केशव पाटील यांच्या मागण्या मान्य करतात का, याकडे सर्व ग्रामस्थांचे लक्ष लागून राहिले आहे.